अक्कलकोट येथील सर्व हिंदू मुस्लिम भाविकांचे श्रद्धास्थान हजरत शेख नूरबाबा यांच्या उरूसनिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षीसुद्धा श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोल राजे भोसले यांच्या सहकार्याने सर्व भक्तांना गोड प्रसाद व फळ वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोल राजे भोसले यांच्या हस्ते करण्यात आले व नाईकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीने आयोजित चादर मिरवणुकीचे उद्घाटनसुद्धा करण्यात आले. या कार्यक्रमाचे उद्घाटन व गोड प्रसाद वाटप श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाचे विश्वस्त अमोलराजे भोसले, नगरसेवक उत्तम गायकवाड, राष्ट्रवादी तालुकाध्यक्ष दिलीप सिद्धे, काँग्रेस तालुकाध्यक्ष मल्लिकार्जुन पाटील, RPI तालुकाध्यक्ष अविनाश मडिखांबे, उमर नाईकवाडी, मैनुद्दीन कोरबू, नन्नू कोरबू, शकीर पटेल, आझम शेख जी, इरफान कोरबू यांच्या हस्ते तसेच नाईकवाडी गल्ली यंग कमिटीच्या वतीने आयोजित चादर मिरवणुकीचे उद्घाटन सुद्धा करण्यात आले. यावेळी भैया नाईकवाडी, वाहिद नाईकवाडी, सामाजिक कार्यकर्ते सोयल फारस, शकील नाईकवाडी, सलीम शेख, बुडण कोरबू, असलम कोरबू, बाबा नाईकवाडी, खलील नाईकवाडी, दाऊद मुजावर, कादिर नाईकवाडी, जोएब कोरबू, नबीलाल नाईकवाडी, शबाब मुजावर, एजाज नाईकवाडी, तन्वीर सुतार, गौस शेख व इतर मान्यवर तसेच नाईकवाडी गल्ली यंग कमिटीचे सदस्य उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.